इयत्ता पहिली रवी. माझ्या शाळेचं नाव आहे सखी नंदन पराडकर. माझ्या गोष्टीचं नाव आहे अकेशियाचा निरोप. एका जिराफाला खूप भूक लागलेली असते. त्याच्या पोटातून गुडगुड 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 असा आवाज येत असतो. मग जिराफाला समोरच अकेशियाचं झाड दिसतं. अकेशियाचं झाड बाबळीचा भाऊ म्हणावं असंच असतं. छोटी छोटी पानं आणि काटे. जिराफ त्याच्या लांब लचक मोठ्या 50 सेंटीमीटरच्या काळ्याकुट्ट जिभाने तो बरोबर वेचून खातो. मग जिराफ एक दिवशी पळत पळत आला आणि काट्यातले पानं बरोबर खायला लागला आणि मग त्याचं पोट अगदी भरलं. मग भरलं, अजून हावरटपणाने तो अजून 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 खायला लागला. मग अकेशियाचं झाड घाबरलं. त्याला वाटलं की हा आता हावरट जिराफ आपलं एकही पान ठेवणार नाही. मग अकेशियाच्या झाडाने पानांवाटे एक घाण रसायन सोडलं आणि मग जिराफला कसं तरी व्हायला लागलं. मग जिराफ तिथून जिराफाला वाटलं की जाऊ देत, आपण या झाडाची पानं खाण्यापेक्षा दुसऱ्या पुढे एका असलेल्या झाडाची पानं खाऊया. मग त्यांनी भरपूर, मग तो पुढे गेला आणि मग जे अकेशियाचं झाड भारी हुशार होतं. त्याने वासाने सगळ्या झाडांना निरोप पाठवला की सज्ज व्हा, शत्रू येतोय, सज्ज व्हा, शत्रू येतोय. मग जिराफ पुढच्या अकेशियाच्या झाडाची पानं खाताच तोच त्याला वास आला. पुढच्या अकेशियाच्या झाडापाशी गेला, तिथेही तोच वास. मग तिथून तो पळूनच गेला. पण मुलांना, तुम्हाला एक माहिती आहे का? अशी पानं खाल्ली की जिराफाच्या पोटात कसं तरी होतं, त्याचं अगदी पार पोटच बिघडतं. धन्यवाद.